shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनी अमावास्या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे. या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनी अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष, विघ्न, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी प्राप्तमध्ये समस्या येत असतील, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आपल्याला हा दिवा जो आहे तो कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. आपल्याला काय करायचं, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करायचा आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. मोहरीचं तेल जे असतं ते आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दुर्भाग्य दूर करण्याचं काम हे करत असतं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा चौमुखी जो दिवा आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता आपल्याला मुलांना आसनावर बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पाच काळे उडीद घ्यायचे आणि पाच काळी मिरी घ्यायची आहेत आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला उ-, उतरून घ्यायचं आहे आणि ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आता हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांच्या वर्ण म्हणजे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला गोलाकारमध्ये तीन वेळा हा दिवा जो आहे तो आपल्या मुलांवरनं उतरवायचा आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी की हा उपाय केल्यामुळे माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर झालेले आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे.
आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा हा तयार करायचा आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे दोन दिवे हे तयार करायचे आहेत. एका मुलावरनं उतरवलेला दिवा जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता हा दिवा उतरवल्यानंतर लगेचच आपल्याला घराच्या बाहेर जायचं आणि एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर शनी महाराजांसोबत माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. तसेच तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, त्यांचा फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा अगदी तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करा आणि त्यावरनं तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांचा मध्ये असणारे जे हट्टीपणा आहे, चिडचिडपणा आहे तो कमी झालेला आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.